पगारवाढ या मागणीसाठी आणि दंड आकारण्याच्या विरोधामध्ये ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक आणि वाहकांनी बेमुदत संप पुकारलाय. आनंदनगर टीएमटी डेपो बंद झाल्यामुळे प्रवाशांचे हाल झालेत. या डेपोमधून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागामध्ये बसेस रवाना होत असतात. यामुळे प्रवाशांना आपल्या कामावर जाण्यास विलंब होत असून महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थ्यांना देखील याचा फटका बसणार आहे. वीस हजारांमध्ये आमचं घर चालत नाही, त्यामुळे वेतनवाढ करावी आणि बस वेळेत नाही आली आणि वेगळ्या मार्गाला गेली तर दंड आकारला जातो, ते करू नये यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी आंदोलक, चालक आणि वाहकांनी केली आहे.
या ठिकाणी आंदोलन करताय.
नमस्कार, मी समीर भोसले. प्रथमतः मी ठाणेकरांची माफी मागतो की आपली आज गैरसोय होत आहे. किंबहुना आम्ही दोन हजार सोळा सतरापासून इथं चालक वाहक म्हणून काम करत आहोत. चौदा हजार ते वीस हजारापर्यंत पगाराची वाढ झालेली आहे. वाढत्या महागाईमध्ये घर चालत नाही. शासनाकडे किंवा कॉन्ट्रॅक्टदारकडे आम्ही वेळोवेळी पगारवाढीसाठी आम्ही मागण्या करत आहोत, परंतु कॉन्ट्रॅक्टदार प्रशासनाचं ऐकत नाही. आत्ताच चौदा नोव्हेंबर ऑक्टोंबरच्या रोजी जी आरमध्ये वाढ झालेला आहे. बेसिक वाढ, मूळ वेतनामध्ये वाढ झालेली आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टदारने आहे त्याच वेतनाच्या जुन्या श्रेणीप्रमाणे त्याने पगार दिलेला आहे. कामगारांवरती ही वेळ आलेली आहे, कारण की ठेकेदार स्वतःच्या मागणीवरती ठाम आहे, म्हणून कामगार आज रस्त्यावरती बसलेला आहे. आमच्या मागण्या लेखी स्वरूपात त्यांनी मान्य कराव्यात व आम्हाला लिहून द्यावं. आम्ही दुसऱ्या क्षणाला गाडी काढायला तयार आहोत. ठेकेदार मनमानी कारभाराने कामगारांवरती म्हणजे पैसे पगारातून कटिंग करण्याच्या स्वरूपात जे काही प्रकार करत आहे, फेरी उडल्याबद्दल किंवा एखादी फेरी शॉर्ट रूट झाली, लॉंग रूटला गेला नाही, टायमाअभावी ती गाडी डेपोला येते, तीन तीन हजार पाच पाच हजार रुपये कटिंग केलेले आहेत. वार्षिक वाढ नाही, जशी मुळात भेटली पाहिजे हजार दोन हजार, वीस हजारात कुठल्याही सर्वसामान्य माणसाचं घर चालणार नाही. मी परत एकदा सांगतो, आम्ही कुठल्याही प्रवाशांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. कॉन्ट्रॅक्टदारने यावं व कामगारांना त्यांच्या जे ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य कराव्या, कागदावर लिहून द्यावं. आम्ही कामावर जायला तयार आहोत. वीस हजारात घर कोणाचंही चालत नाही, कोणी चालवून दाखवावं. कुठलाही नवीन कामगार तुम्ही घेऊन या इथे, चालक असेल, वाहक असेल, तो या महागाईत जगूच शकत नाही, टिकूच शकत नाही. ऐंशी टक्के कामगार भाड्याने राहतो. पाच सहा हजार रूम भाडं भरलं तर याला पगाराचे राहतील किती पैसे? तो काय घर चालवेल, तो काय कुटुंबाचं पालनपोषण करेल, काय दवाखाना करेल, काय मुलांना शिकवेल तो? आमची कळकळीची विनंती आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना की आपण या ठेकेदारांना सांगून किंवा शासनाच्या जी आरमध्ये बदली करून कंत्राटी चालक वाहकांना जो पगार दिला जातो, बेसिक दिला आहे आता त्यांनी अठरा हजार रुपये तर आणि डी ए दिला एकोणतीस रुपये, हा कुठल्या नियमात बसतो आपणही बघावं. आम्हाला आश्वासन देऊ नये, आता कॉन्ट्रॅक्टदारने रायटिंगमध्ये द्यावं, आम्ही आमचं आंदोलन मागं घेऊ.
किती साधारणपणे किती वाहक चालक या ठिकाणी?
इथे आनंदनगर घोडबंदरमध्ये साडेपाचशे वाहक आहेत, सहाशेच्या आसपास कंडक्टर आहेत. आपल्या तशाच दुसरा एक डेपो आपला कोपरीचा आहे, तिथंही साडेतीनशे चालक आहेत, दोनशेच्या आसपास वाहक आहेत. प्रत्येकाला कामाची गरज आहे म्हणून आठ नऊ वर्ष इथे कामगार टिकून आहेत. त्याचा गैरफायदा कॉन्ट्रॅक्टदारने घेऊ नये. त्यांनाही कामाची गरज आहे, आपल्यालाही कामगारांची गरज आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घ्यावी, एवढीच मागणी आहे.